सत्य तेच मांडतो आम्ही, बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
गेल्या पंधरा दिवसापासून सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे शहापूर तालुक्यातील आवरे गावातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. हातातोंडाशी आलेलं पीक शेतामध्ये आडवं पडलं.
झालं आवरेतलं शेतकरी इथे ह्या पावसाने आत्ता उन्हाळी भात शेती केलेली आहे, ते पूर्ण का म्हणजे कापाला आलेले भात आहे ना, कापणी झालेली आहे पण अर्धी. त्याच्याने पाऊस एवढा पडतो दिवस रात्र दिवस रात्र, त्याच्यात मजूरही भेटत नाही. एवढं जे नुकसान झालेलं आहे आता ते काय भा लावलेल्या भातालाही मोर आलेले आहेत. हे बघा काय परिस्थिती झालेली आहे आता ही. कसं काय शेतकऱ्यांनी जीवन जगाचं कसं काय? हां, ते इरिगेशनवालं पाणी म्हणजे जे शेतीला पाणी सोडायचे ते डिसेंबरला न सोडता जानेवारीच्या एंडमध्ये सोडतात. त्याच्याने हे भाताचं पीक असते चार साडेचार पाच महिन्याचं पीक असते, तर ते लेट होतं आहे. ते आत्ताच्या ह्या अचानक आलेल्या पावसाने तर त्याचं जास्तच नुकसान झालेलं आहे. दरवर्षी अशीच परिस्थिती आहे आमची.
नुकसानग्रस्त शेतांची पाहणी करून शासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा.